6-8 महिने 9 महिने निवडणूक होणार आहे. मागाशी त्यांनी उल्लेख केला, जिल्हा परिषदेच्या बाबतीत असेल, कॉर्पोरेशन असेल, कारण होणाऱ्या आमच्या या निवडणुकी आहेत, म्हणजे MLC असेल, येणाऱ्या विधानसभा आहेत. मी मुश्रीफ साहेबांना एवढीच विनंती करतो या निमित्तानं, मुश्रीफ साहेब ही फार मोठी शक्ती आहे, व्यक्ती नाही. आपण आज संकल्प सोडूया. तटकरे साहेबांसमोर ॲक्च्युअली दादा असतं ते बरं झालं असतं. मुश्रीफ साहेबांच्या बरोबर विधानसभेत आणि दोन सहकारी असणार विधानसभेत, आम्ही ह्यावेळेस संकल्प सोडूया. कारण एक फार महत्वाचा मुद्दा आहे, कारण तुमच्याबरोबर तुमच्या दोन सहकारी विधानसभेत असले पाहिजे, MLC एक म्हणून असला पाहिजे. जिल्हा परिषद पंचायत समिती सोडून द्या, आपण हे चर्चा करते बरोबर आहे. तुम्हाला मी आजच सांगतो, 7 ते 8 नगरसेवक माझे नगरसेवक तुमच्याकडे आम्ही आणून देणार आहे, हे सुद्धा यामध्ये उल्लेख करणार आहे. आम्ही बोलतो ते करतो. हा ऍक्च्युअल kolhapurला 25 तारखेला कार्यक्रम घ्यावा असं दादांचं म्हणणं होतं, पण आम्हाला असं वाटलं की तिथं दुसऱ्याच ठिकाणी जाऊन असा कार्यक्रम करणं बरं नाही आहे. पण आजची 23 तारीख ठरली होती. हे मोळे आहेत जे आहेत ते शिवाजी महाराजांच्या काळातले जसे आहेत तसे कार्यकर्ते माझे आहेत. ते लहान लहान वाटतील तुम्हाला, पण परिवर्तन घडवण्याची ताकद आणि राज्य पलटून टाकण्याची ताकद जी असेल, जी ताकद आमच्या ह्या सगळ्या शक्तीची आहे, मी अनुभव घेतलेला आहे. आणि डोंगळे आज घटस्थापनेला कुठलाही बसवण्याचं काम करतील, राष्ट्रवादी जोरात जेवढं जास्त चालेल तेवढी जोरात आमची राहील. मुलगा आमचा सरचिटणीस पण तुमच्या योग ह्याच्यात करतो, चव्हाण साहेबांच्या महाराष्ट्राने काम करतोय. ही पहिल्यांदा घटना असेल की मुलग्यानंतर वडील आलाय, म्हणजे मुलगा आम्हाला सिनियर आहे ह्या पक्षात, ही पहिली घटना असावी राज्यातली, पण हे मान्य आहे. काही तटकरे साहेब माहिती असावं म्हणून सांगतो, थोरले साहेब जे मुख्यमंत्री होते, म्हणजे 93ची घटना मी बोलावलोय, त्यावेळी दादांना जिल्ह्यात पहिल्यांदा नेणारा माणूस आणि मेळावा विसरायचा घेणारा माणूस मी अरुण डोंगळे आहे, 1993. आणि आज जे कार्यकर्ते जे सगळे आहेत त्यांचे वडील असतील ते माझ्याबरोबर आज आहेत. पहिल्यांदा आमदार म्हणून आमच्या जिल्ह्यात नेलं, नंतर दादा मंत्री झाली, आमदार झाली, आज मोठे व्यक्ती झालेले आहेत. असा हा आणि त्यावेळची परिस्थिती 93ची जर असं कोणाला माहीत नसेल सांगणं गरजेचं आहे. फार मोठी शक्ती एक मनपा म्हणून काम करत होती, त्या शक्तीच्या विरोध आव्हान करून आम्ही मेळावा घेतला होता आणि एक वातावरण त्याविषयी आम्ही बदल करण्याची व्यवस्था केली होती. असा प्रवाहाच्या विरुद्ध काम करणारी जी ताकद असलेला माणूस आहे, मुश्रीफ साहेबांनी आदेश द्यायचा आणि पुढचं अनुकरण होईल एवढी ह्या निमित्ताने मी करतो. बोलणं आणि कृती हे सुद्धा विसंगत नसावी, एवढंच तुमचा मला ह्या निमित्ताने तुम्ही अनुभव घ्याल एवढंच मी तुम्हाला मी सांगतो. मी बोलतो तेच करतो. गोकुळ हा विषय सोडून द्या, हे आता काय आपल्या होमटाऊन आहे, पण बाकी सुद्धा बँक असेल, तुमचं जिल्हा परिषद असेल, कॉर्पोरेशन मध्ये पूर्ण ताकदीने आम्ही तुमच्या मागे राहू एवढीच ह्या निमित्ताने ग्वाही देतो.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.